नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे आज कराडच्या म्हैस बाजारामध्ये. तर आज आपण सर्व म्हशींच्या किमती, सर्व म्हशींची माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला तर सुरुवात करूया मग आपण आपल्या व्हिडिओला. किती वेळ त्याचे आहे?
ते दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा मित्रांनो म्हैस बघू शकता.
8 8
गेल्या मित्रांनो म्हैशी. किती दिवस झाले येऊन?
4 दिवस झाले.
4 दिवस झाले मित्रांनो येऊन. 8 लिटर वर आहे म्हैस दोन टायमाची.
दोन टाइम.
कातीला म्हैस चांगली आहे मित्रांनो, बघू शकताय.
गुगल मधली मसाला.
दुगल मधली म्हैस आहे. बघू शकताय मित्रांनो, कातीला वगैरे एकदम चांगली म्हैस आहे.
चांगले मसाले कातले.
दाताला काय शिल्लक आहे का?
काय जाते.
साय दाते आहे मित्रांनो, कवळीच म्हैस आहे, लई पण जुन नाही. किती सांगितली ती भैया?
75.
75,000 सांगितलेली आहे तिची. बघू शकता. किती आलं तर देणार का?
काय ते कमी जास्त.
कमी जास्त करून देणार आता भैया यांच्याकडे. बघा, कायम चांगल्या म्हशी मिळतात बघा यांच्याकडे, बघू शकता.
गावालाच आहे आपले.
दावणच त्यांची आहे, पण या त्यांच्या टॉप क्वालिटीच्या म्हशी यांच्याकडे असतात जर वेळ. भैया, नंबर सांगा आपला.
9766.
9766 10 2196.
2196.
ठीक आहे, धन्यवाद. बघू शकताय मित्रांनो, ही म्हैस दुसऱ्या वेताची म्हैस आहे. सराव आहे मित्रांनो, बांधून चरून दोन्हीकडे पण चालते ही म्हैस. 1,30,000 सांगितलेले आहेत म्हशीचे. दुसऱ्या वेताची म्हैस आहे. 1.15 आलं तर देणार आहे ते म्हशीला. आणि ही पण दुसऱ्या वेताचीच म्हैस आहे, बघू शकताय. दोन्ही म्हशीला पण 10-12 दिवस टायमिंग आहे अजून. हिचे पण 1 लाख आलं तर या म्हशीला देणार आहे. नंबर सांगा भैया तुमचा नंबर सांगा.
97 67.
9767366926. ठीक आहे, धन्यवाद. काय म्हशी किती वेताची आहे मामा? दुसऱ्या वेताची म्हैस आहे मित्रांनो. शेतकरी आहे का व्यापारी? शेतकरी आहे का व्यापारी? शेतकरी आहेत मित्रांनो. पहिल्या रोला किती दिलंय? पहिल्या रोला दूध किती दिलंय? 10 लिटर दिलेला आहे मित्रांनो पहिल्या रोला. बघू शकताय. किती टाइम आहे अजून? 15 दिवस वेळ आहे अजून. बघू शकताय म्हैस मित्रांनो. किती सांगितली? सांगितली ते किती? 1 लाख. 1 लाख म्हशीचे सांगितले आहेत. किती आलं तर त्यात शेवट व्यवहाराला आल्या, व्यवहाराला आल्यावर कमी जास्त होतील. बघू शकताय. मामा, नंबर सांगा. नंबर नाही मामांच्याकडे. ठीक आहे, धन्यवाद मामा. किती वेळाचे आहे भैया मामा? पहिलं आहे. बघू शकताय मित्रांनो, पहिला रू म्हैस आहे मोठ्या मापाची. किती दिवस टाइम आहे आज?
दोन दात आहे.
दोन दात आहे, बघू शकताय. जातीला कसे आहे?
15 दिवस अवकाश.
जातीला कसे आहे? जातीला कसे आहे?
बघू शकताय मित्रांनो, चांगल्या जातीवंत म्हैस आहे. दोन दात आहे पहिला, बघू शकता. पाठीमाग पण बघू शकताय चांगली म्हैस. किंमत किती सांगितली? 1 लाख. 1 लाख. 1 लाख सांगितलेलं आहे म्हशीचे. शेवट किती आलं तर देणार काय? 1 लाख आलं तर देणार. ठीक आहे. नंबर सांगा.
1.5 लाख सांगतोय, 1.5 लाख.
1.5 लाख.
1.5 लाख सांगतोय.
हा हा, 1.5 लाख सांगितलेले आहेत मित्रांनो म्हशीचे. नंबर सांग, नंबर सांगा.
99 22 97 86 81.
99 22 97 86 81. ठीक आहे, धन्यवाद. किती वेताचे आहे मामा? दुसऱ्या वेताची म्हैस आहे, बघू शकता मित्रांनो. बघू शकता मित्रांनो. किती दिवस टाइम आहे आज? किती दिवस टाइम आहे? टाइम किती दिवस आहे अजून याला? 10-12 दिवस टाइम आहे मित्रांनो. बघू शकताय. जातीला कसे? मुर्रामध्ये म्हस आहे, बारीक बांध्याची. बघू शकता. किती सांगितली? किती 90,000 सांगितलेले आहेत. काय किती आलं तर द्यायचं शेवट? किती आलं तर देणार? 80 आलं तर द्यायचं मित्रांनो. बघू शकताय, पाठी मागून पण बघू शकताय. नंबर सांगा की आपला नंबर. नंबर 88053 39 546. ठीक आहे, धन्यवाद. किती वेताचे आहे मामा? किती वेताचे आहे?
पुढे बाकी मालक आहे का काय?
तिसऱ्यांदा आहे का? येईल ना? किती दिवस झाले येऊन?
पुढे जाशील की माझा घ्या व्हिडिओ.
खाली काय आहे हिच्या? रेड आहे का? 5-6 दिवस झालेला आहेत मित्रांनो येऊन. बघू शकता. किती लिटर चालू आहे आता? 4-4 लिटर चालू आहे हिला. बघू शकता, चांगली म्हैस आहे. किती किती सांगितली? 65,000 सांगितली.
हॅलो.
किती आलं तर देणार काय?
हा.
60 आलं तर द्यायचे आहे मित्रांनो. बघू शकताय, आता 5 दिवस झालेला आहे येऊन, 4-4 लिटर चालू आहे. ठीक आहे. किती वेताचे आहे?
दुसरे.
दुसऱ्या वेताची म्हैस आहे, बघू शकताय. पहिल्या रोला किती दिले? पहिल्या रोला मामा किती दिले? पहिल्या रोला
पहिला 9 पिढ्या.
9 लिटर पिळ्या म्हशीला. बघू शकताय, मध्यम बांध्याची म्हैस आहे. बघू शकताय पाठी मागून पण. चार दाते होय. चार दाते आहे मित्रांनो, बघू शकताय.
चार दाती म्हैस आहे. किती सांगितली?
90,000.
90,000. 90,000 सांगितले. चार दाती म्हैस आहे मित्रांनो, दुसऱ्या वेताची. बघू शकताय. नंबर सांगा.
99 22 19 95 96.
99 22 19 95 96. ठीक आहे, धन्यवाद. किती वेताची आहे मामा?
दुसरे.
दुसऱ्या वेताची म्हैस आहे, बघू शकताय. दाताला काय शिल्लक?
साधा.
सहा दात आहे का? बघू शकताय मित्रांनो, पाठी मागून म्हैस जोरात आहे, बघू शकताय. किती दिवस टाइम आहे अजून? 15 दिवस टाइम आहे मित्रांनो, बघू शकताय. जरा पुढे घ्या. बघू शकताय, पाठी मागून म्हैस जोरात आहे. 15 दिवस टाइम आहे अजून म्हशीला. जातीला कशी आहे? जातीला कशी आहे? दुगल मध्ये म्हैस आहे मित्रांनो, मोठ्या मापाची. बघू शकताय, पाठी मागून पण म्हैस मोठे आहे. शेतकरी आहे का व्यापारी? शेतकरी आहे का? पहिल्या रोला किती दिलंय? 12 लिटर दिलंय पहिला रोला मित्रांनो, बघू शकता. किती सांगितली?
31.
1,30,000 सांगितली तर मित्रांनो. किती आलं तर देणार शेवट काय? किती आलं तर देणार? 1.25 आलं तर देणार आहेत मित्रांनो. बघू शकता, चांगली म्हैस आहे. नंबर सांगा की आपला. 88 0 64 64 252. ठीक आहे, धन्यवाद. बघू शकताय मित्रांनो, म्हैसी किती वेताची आहे? किती वेताची आहे मामा?
तिसऱ्यांदा आहे, तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे म्हैस, बघू शकताय.
लबाडीतलं नाही होय असं तुम्हाला. आणि तुम्ही काय तुमचं काय आपलं हे नाही, तुम्हाला बी ओळख.
बघू शकताय. जातीला कशी? दुगल आहे. दात काय शिल्लक आहे?
त्या माणसाला आपलं नाही.
दाताला कसे नाही काय?
शिल्लक नाही.
पहिल्या रोला किती दिलंय का?
12 पेळ आहे, 12.
12 लिटर पिळ आहे मित्रांनो पहिल्या रोला, बघू शकता. दुगल मध्ये म्हैस आहे. किती सांगितली ती म्हशी? किती सांगितली किंमत? किती सांगितली?
80 सांगितले.
80,000 सांगितले. किती आलं तर देणार काय? किती आलं तर देणार?
75 आलं.
75 आलं तर देणार आहेत मित्रांनो. बघू शकताय, चांगली म्हैस आहे. नंबर सांगा की भैया.
लिपडं काढून हे गाड.
ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो, म्हैस किती वेताची आहे? दुसऱ्या वेताची म्हैस आहे मित्रांनो, बघू शकताय. जातीला कशी आहे? दुगल मधली म्हैस आहे मित्रांनो. पहिल्या रोला किती दिलंय काय? 9 लिटर दिलं होतं मित्रांनो. किती दिवस टाइम आहे अजून?
वेलेले.
विल्या काय? किती चालू आहे अजून? 10 लिटर दूध चालू आहे मित्रांनो, बघू शकताय.
म्हशीला किती सांगितली ती? 60,000 सांगितली ती या म्हशीचे. काय किती आलं तर देणार आहे? कमी जास्त व्यवहाराला आल्या होतील मित्रांनो. ती पण आपलीच आहे का?
हॅलो.
बघू शकता मित्रांनो, म्हशी पलीकडून दाखवतो. ही म्हैस बघू शकता मित्रांनो, जाफर जातीमध्ये येते, बघू शकता. जाफर जातीमध्ये येते ही. किती वेळा आहे?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे मित्रांनो ही. दुसऱ्याला किती दिले? दुसऱ्याला किती दिले?
तिसऱ्यांदा 16 लिटर दिले.
16 लिटर दिले मित्रांनो. जातीला कसे?
हे
मुर्रा जाफर मध्ये आहे बघा म्हशी.
शिंदे नाही करणार आहे.
चांगली म्हैस आहे, बघू शकताय.
कॅमेरे में आता.
किती सांगितली ती?
त्याचं लाख रुपये.
1 लाख रुपये सांगितलेत मित्रांनो. किती आलं तर देणार शेवट काय?
काय गिराक आले की कमी जास्त द्यायची.
कमी जास्त करून देतील मित्रांनो, बघू शकताय.
ही जाती वेगळी आहे म्हणा.
जात ही जरा वेगळी, म्हणजे जाफर मध्ये जात आहे. नंबर सांगा की भाई आपला नंबर सांगा.
7350.
7350.
3456.
3456.
91.
91. ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि अशाच माहितीसाठी मित्रांनो आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा असाच व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.